कारण महाराजांसाठी एक पहिली राजकीय केस माझ्यावर जर झाली असेल तर मला खूप आनंद झाला त्याचा मी सकाळी उठल्यावर मला एफ आय आर आला आणि मला खूप बरं वाटलं की महाराजांसाठी मी पहिली केस घेतली महाराष्ट्रात राज माया राजकीय प्रवासात त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं आणि विषय असा झाला की काल आम्ही दिघ्याला आणि कोपरखेण्याला शाखे उद्घ उद्घाटनासाठी गेलेलो तेव्हा गजाननजी आमचे जे आहेत तिकडचे शहर अध्यक्ष ते बोलले की तिकडे एक महाराजांचा पुतळा आहे ज्याला सॉरी ज्याला चार, चार महिने तो अनेक पक्षांनी आंदोलन करून तो एक बनवलेला पुतळा आहे त्याला एका घाणेड्या कपड्यात त्यांनी गुंडाळून ठेवलं तर तुम्ही बघायला याल का तर मी लगेच बोललो हो आमचं डिस्कशन होतानाच जा आमचं झालं की गजाननजी बोलले की आपण बोलताना मला वाटतं की आपण तीन दिवसाचं अल्टिमेटम देऊ आणि चौथ्या दिवशी आपणच त्याचं अनिवार्यमय उद्घाटन करू तर मी त्यांना विचारलं की मी केलं तर काय तर ते बोलले की केस होईल तर मी बोललो की महाराजांसाठी केस झाली हो तर प्रॉब्लेम काय आजच करून टाकू ना आपण चार दिवसाचा अल्टिमेटम दिलं परत पोलीस प्रोटेक्शन वगैरे हो आजच uh, मला वाटतं की महाराज असे घाण्याट्या कपडे जर गुंडाळून ठरेल तर आजच करून टाकू आणि मला वाटतं की आम्ही ते uh, सगळ्या महाराष्ट्र सैनिकांच्या तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी uh, तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं त्याच्यामुळे मला आणि मला काही इश्यू नाही माझ्या महाराष्ट्र सैनिक सैनिकांबरोबर मला एफ आय आर झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं आदित्यजींचा एक तर खूप खूप त्यांचं त्यांचे धन्यवाद की त्यांनी अशी पोस्ट आपली मी आता जस्ट वाचली मी आता त्यांना भेटायला पण चाललो पण खूप खूप धन्यवाद त्यांचे आणि त्यांना महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा भेटून उठतो त्याच्यात आपण राजकारण बघत नाही आदित्यजींनी असं तारीफ केली मला खूप आवडलं नाही मला पण कळलं नाही कारण चार महिन्यात मला वाटतं की डी सी एम असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील तिकडे एअरपोर्टला गेले एअरपोर्टचं उद्घाटन झालं मला वाटतं की दहीहंडीला गेले अनेक पक्षप्रवेशांना गेले मग महाराजांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली मला हे कळलंच नाही आता पण मला वाटतं की काल आम्ही तिकडे आरती वगैरे केली संध्याकाळी गजाननजी आणि त्यांच्या आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी आता तो पुतळा मला वाटतं गुंडाळून परत आम्ही तो परत आ, ओपन करू मग तुमच्या नेत्यांना आणि तुमच्या मंत्र्यांना वेळ मिळत नाही म्हणून तुम्ही हे करून ठेवणार तिकडे मला वाटतं की तिकडच्या महानगरपालिकेची जबाबदारी आहे ना ओपन करा ना मंत्र्यांना वेळ नसेल तर असं म्हणत की इतर काम जे करण्यासाठी तात्काळ मंत्री किंवा मुख्यमंत्री लढ होते तर महाराजांच्या असं का होतं एअरपोर्ट करण्यासाठी तुम्हाला लगेचच पंतप्रधाना सिद्ध मुख्यमंत्री पूर्ण होत आहे पण महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात तिरंगाई का केली जायचं ठाकरेंच्या सूचनेकडून सवाल उपस्थित केला नाही बरोबर आहे तो प्रश्न बरोबर आहे आणि मला वाटतं माझं भाग्य होतं की मला त्या महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला मिळालं की माझ्या भाग्यात होत ते आणि त्यांचा ॲब्सरूटली प्रश्न बरोबर आहे की चार महिने का राब ठेवलो तुम्हाला वेळ नाहीये दुसऱ्यांना कोणातरी पाठवा ओपनिंग तर करा लोक लोकांना तरी दर्शन घेऊ द्या पुतळा आहे आता पुतळा नाही गुंडाळलाय त्यांनी आता त्या ते त्या चौकाला हे हे कपडा तो पण आम्ही करू महाराज येते शेवटी मग लोकांच्या दर्शनासाठी त्यांचं हे झालं पाहिजे अपमान करतायत अपमान देड़ा। झालाच आहे चार महिने तुम्ही तो कपड्याची परिस्थिती बघितली सॉरी पण तुम्ही त्या कपड्यांची परिस्थिती बघितली धूळ म्हणजे घड्या परिस्थितीत तो पुतळा ठेवलेला ते फडक ठेवलेलं ते मला धुताना एवढं बरं वाटत होतं की कुठेतरी काहीतरी आशीर्वाद मिळतील पोलिसांनी तुम्हाला थांबवलं काही वेळ आदित्य ठाकरे म्हणतात दादागिरी सहन केली जाणार खरंच दादागिरी पुरती पोलिसांची तिथे तुम्हाला थांबवलं था। गेलं थोड्या वेळ ते त्यांच्या शेवटी ते तो त्यांचा जॉब आहे त्यांना मी काय बोलणार का नाही कारण त्यांच्यावर पण त्यांच्यावर वरचे अधिकारी असतात त्यांच्या त्याच्यावर मंत्री असतात जे त्यांना जबाबदार असतात तेव्हा मी त्यांना काय बोलणार नाही पण हो मी थांबवलं आणि म्हणून मला वाटलं की तीन दिवस तीन दिवसाचं अल्टिमेटम न देता त्याच दिवशी झालं पाहिजे कारण आता जे पोलिस पुली, प्रोटेक्शन वाढलंय तिकडे ते कधीतरी कमी होणार ना आमच्या पोलीस बांधवांना आम्हाला त्रास देऊन काही करायचं नाहीये पण छोटी ते महाराज आहेत

असं नाही की तुम्ही पुतळा बांधताय मग काय बाकी आहे तर त्याच्यामुळे हे उगाच कारण मला वाटतं मी मी खपून पण नाही येणार त्याच्यामुळे आम्ही तो जेव्हा पोलिस प्रोटेक्शन कमी होईल आम्हाला पोलिसांवर काही कुठच्याही प्रकारचं प्रेशर टाकायचं नाहीये पण मला वाटतं महाराज हे महाराज आहेत आणि त्यांचं त्यांना असं बांधून ठेवणं मला आवडणार नाही किंवा कोणालाच आवडणार नाही मला वाटतं नाही आम्ही ते लोकांसाठी उघडणार आहोत महाराजांच मला वाटतं की लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कुठेही झाला तरी त्याला असं थांबवून ठेवू आपण शकत नाही हे, हे, हे ही माझी भावना नाही तर मला वाटतं प्रत्येकाची भावना आहे त्याच्यामुळे मी कोणालाही जाब विचारणार नाहीये तुम्हाला चार महिन्यात वेळ नसेल मिळाला तर आम्ही उघडू प्रॉब्लेम काय आम्ही क्रेडिट नाही घेतो आम्ही लोकांसाठी फक्त त्यांना ते उपलब्ध करतोय की त्या महाराजांच्या पुतळ्याची तुम्हाला तुम्हाला दर्शन घेताय मी राजसाहेबांच्या घरात वाढलोय त्याच्यामुळे ह्या गोष्टी मला माहितीयेत काय असतांची काय प्रक्रिया होती काय नाय काय ना हसले फक्त आदित्य ठाकरे भेट घेणार पुन्हा एकदा हा तो पुतळ्याचा परिसर झाकून ठेवला आहे मी त्यांना सोबत घेऊन काही आंदोलन किंवा त्या त्या जे अनावरण घातलेलं आहे ते काढणार नाही ते तर काढूच नाही आम्ही मी आता भेट वेगळ्या विषयासाठी घेतोय त्याच्यामुळे हा विषय नाहीये मला तर जस्ट कळलं की त्यांनी मायाठी लिहिला तर तो विषय पण आम्ही बोलू पण ह्या विषयासाठी भेट नाही घेतली मला वाटतं मंदिर असेल किंवा काही असेल मला वाटतं कबूतर खाण्यावर पण हायकोर्टाचं निर्णय होता हो गेवारे गेवारे देखें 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 देखें। मी कबूतरांपेक्षा महाराजांवर मायावर केस झाली तर मला आवडत एक थोडासा वेगळा प्रश्न मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडनं बऱ्याच यंग लोकांना संधी देण्यात आली मला काय स्थिती आहे आमचं काम चालू आहे अनेक विद्यार्थी संघी पण मुलं मुली आहेत ज्यांची इच्छा आहे मी साहेबांकडे संपूर्ण लक्ष देणार आहे त्याच्यामुळे आमचं काम त्याच्यावर चर्चा चालू आहे आणि